सतर्क रहा जिथे न्याय व हक्काची तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी नमस्कार आगामी काळात आपल्याकडे वेगळे सण आता येणार आहेत त्याच्यामध्ये गणेश उत्सव आहे ईद मिलाद आहे आपण याच्यासाठी प्रशासन म्हणून पोलीस प्रशासन म्हणून आपण तयारी केलेली आहे त्या अनुषंगाने सर्व जे आयोजक आहे गणपती मंडळ आहे सगळ्यांना विविध प्रकारच्या बैठकीमध्ये सूचना देण्यात आलेली आहे सगळ्यांना आम्ही सी सी टी व्ही लावण्याबाबतीत सूचना दिलेली आहे त्यांना विद्युतीकरण करताना त्याच्यासाठी सर्टिफिकेट घ्यायला आम्ही सूचना दिलेली आहे सगळ्या मंडळांना एका खिडकी योजनाच्या माध्यमातून परवानगी घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना सूचना दिलेली आहे त्याचबरोबर आम्ही सातारामध्ये कुठेही लेझर प्लाझ्मा याचा वापर करू नये याच्यासाठी आम्ही या आदेश काढतोय कुठेही मिरवणूकमध्ये साऊंड सिस्टम चा वापर करून साऊंडची जी मर्यादा आहे त्याचा उल्लंघन होणार नाही याच्यासाठी दक्षता घेण्यासाठी सगळ्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि एकंदरीत या सगळ्या सणांच्या वातावरणामध्ये भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते चांगल्या पद्धतीने सगळे सण साजरे करतील यासाठी लागणारी सगळी मदत द्यायला प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे तयार आहे काल पत्रकार परिषद झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की महिला युवती सुरक्षिततेसाठी त्यासाठी पोलीस आम्ही सूचना दिलेल्या नेमकं काय उपाययोजना आहे आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जी सूचना दिलेल्या त्या अनुषंगाने प्रत्येक मंडळाला आम्ही सिव्हिल टेस्टमध्ये आमचे लोक देणार आहे निर्भया पथक सगळ्या ठिकाणी गस्त करणार आहे मोठ्या मंडळाला अंमलदारची नेमणूक कमी करून देणार आहे जेणेकरून महिलांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही महिलांना दर्शन करण्यासाठी वेगळी रांग करायला देण्यासाठी आम्ही सूचना देखील सगळ्यांना दिलेली आहे आणि एकंदरीत महिलांना मुलींना एक सुरक्षित मध्ये या सणांच्या वातावरणामध्ये त्यांना सहभागी होता येईल यासाठी सगळ्या प्रकारची तयारी आमची झालेली आहे याच्यामध्ये सर्वसाधारण आपल्याकडे दहा वाजेपर्यंतची मर्यादा असते परंतु पाच जे दिवस आहे त्या तारखांना आपण बारा वाजेपर्यंत जिल्हाधिकारी मोदयाच्या आदेशान्वे आपण याच्यामध्ये परवानगी देतो याच्यामध्ये आठ तारीख अकरा तारीख बारा तारीख सोळा आणि सतरा तारीख असं पाच दिवस आम्ही बारा तारखे बारा वाजेपर्यंत मिरवणूक किंवा साऊंड वापरायला परवानगी दिली आहे जे डॉलबी धारक आहे त्यांना काय म्हणजे वेगळ्या वी, बैठका पोलीस स्टेशन स्तरावर झालेल्या आहेत सगळ्यांना मी आवाहन केलेलं आहे की कुणीही याच्यामध्ये साऊंड सिस्टमचा सा वापर करून ध्वनीची मर्यादा ओलांडणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी परंतु जर याच्यामध्ये कुणीही त्याच्यामध्ये या मर्यादाला ओलांडलं तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल